नमस्कार माझ्या टेलर बंधूंनो, पार्ट वनच्या व्हिडिओमध्ये फ्रंट आणि बॅकचा पेपर कटिंग दाखवलेली आहे. आता आपण Bahi cutting बघणार आहोत, तर चला मग बघूया. अगोदर आपण सिंगल पेपर घेऊन ते अर्धा फोल्ड करणे. जॉईंट साईड आपल्या साईडला असायला पाहिजे. बाही उंची मोजून घेऊया. उंची आहे नऊ इंच, त्यात प्लस दीड इंच वाढवणार आहोत कारण मार्जिनसाठी, तर साडेदहा इंच येतो. साडेदहा इंच इथे ठेवून मार्किंग करणे व ते अंदाजे सरळ रेषा ओढून घेणे. इथून तीन इंचाला मार्किंग करणे. हे तीन इंच सगळ्या मापांसाठी आहे. पार्ट वनच्या व्हिडिओमधला बॅकचा पेपर घेऊया व त्याचा हार्मोल मोजून घेणे. हार्मोल आहे पावणे नऊ इंच. पावणे नऊ इंच मायनस एक इंच करणे तर पावणे आठ इंच येतो. पावणे आठ इंच इथे ठेवून मार्किंग करणे व ते रेषा ओढून घेणे. इथेच टेप ठेवून दीड इंचाला व अडीच इंचाला मार्किंग करणे. नंतर बाजूच्या रेषेला दोन इंचाला मार्किंग करणे, खाली एक इंचाला मार्किंग करणे. इथला दुसरा पॉइंट व हा पॉइंट जोडून घेणे. आणि हा पॉइंट व हा पॉइंट जोडून घेणे. व त्याला असा शेप देणे.
आता आपण बाही फिटिंग मोजून घेऊया. फिटिंग साडेचार इंच आहे, त्यात दीड इंच मार्जिनसाठी करणे तर सहा इंच येतो. इथे सहा इंचाला मार्किंग करणे. पेपर पलटून घेणे. हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घेणे. अशा पद्धतीने कट करून घेणे. नंतर पेपर ओपन करून हे सुद्धा कट करणे.
कट केल्यावर आपल्याला छोटा आर्महोल व मोठा आर्महोल दिसून येते.
अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाउजची पेपर कटिंग झालेली आहे.